सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गणेश चतुर्थी आहे आणि गणेश चतुर्थी म्हटल्यानंतर प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन नक्कीच झालेलं आहे. तर ह्या गणेश चतुर्थी दिवशी आपण इत गणपती बाप्पांची कोणती सेवा आपल्या घरामध्ये अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो की ज्यामुळे काय होईल तर गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद नक्कीच प्रत्येक भक्तावर राहील. आता ज्या महिला माझा हा व्हिडिओ बघतात त्या महिलांसाठी सुद्धा मी सांगते की महिला ह्या नक्कीच ह्या सेवा करतील ज्या मी सांगतील. कारण कसं असतं, आपल्याला इतर वेळेला सेवा करणं शक्य होत नाही, तर आपण जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढ्या सेवा गणेश चतुर्थीपासूनच सुरू करूया. तुम्हाला ही सेवा दिवसभरामध्ये कधीही करायची, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही सेवा करू शकता. सेवा करायसाठी अगदी अगदी कमीत कमी अर्धा तास फक्त लागू शकतो. तर ह्या सेवा कोणत्या की ज्या सेवा आपल्याला गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत अखंड करायच्या आहेत. आणि तुमची कोणती पण इच्छा असेल, जी चांगली इच्छा असेल ना, ती इच्छा गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. तर ह्या सेवा कोणत्या, ह्या सेवेविषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता सत्तावीस ऑगस्टला गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरामध्ये झाले. आपण प्रत्येकजण गणपती बाप्पांची सकाळ संध्याकाळ पूजा अर्चा सगळं करतो. आरती सकाळी संध्याकाळी करतो. गणपती बाप्पांना गोडधोड पदार्थांचा नैवेद्य बनवून दाखवतो. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे गणपती बाप्पांना मोदक हे खूप प्रिय आहेत. प्रत्येकजण गणपती बाप्पांना एकवीस मोदकांचा नैवेद्य हा सकाळ किंवा संध्याकाळी तुम्ही तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही दाखवू शकता. त्याच पद्धतीने आपल्या गणपती बाप्पांना खीर आणि पुरीसुद्धा खूप आवडते, तर तुम्ही खीर पुरीचा सुद्धा नैवेद्य त्या दिवशी दाखवू शकता. लाडूचा नैवेद्य दाखव. तुमच्याकडे जो गोड पदार्थ असेल ना त्या गोड पदार्थाचा तुम्ही सकाळ संध्याकाळ नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवू शकता. तर ह्या दिवसामध्ये आपण कोणत्या सेवा करायच्या आपल्या गणपती बाप्पांच्या, तर सेवा अगदी सोप्या आहेत. कशा असतं, आपण जेवढ्या सेवा करणार अगदी मनापासून श्रद्धेनं सेवा करणार तेवढा गणपती बाप्पांचा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद हा प्रत्येक भक्तावर राहतो. हे मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं. पण सेवा जर तुम्हाला करायची असेल तर त्या सेवा फक्त मनापासून करा. उगाच मी म्हणाले की गणेश चतुर्थी आहे, गणेश चतुर्थीच्या दिवसापासून या सेवेला सुरुवात करा, तर उगाच तुम्हाला जर होत नसेल तर मनापासून फक्त करा. ज्या आपण भक्तांचं म्हणजे ज्या आपण स्वामी सेवेकरांची इच्छा असेल त्यांनी ही सेवा आपल्या गणपती बाप्पांच्या समोर बसून आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. फक्त सेवा ह्या मनापासूनच झाल्या पाहिजेत. तर आता सेवा प्रथम तुम्हाला सांगते की सेवा कोणत्या आहेत. तर गणेश चतुर्थी दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर गणेश चतुर्थी दिवशी आपल्याला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला माहिती आहे की गणपती अथर्व शीर्षक, गणपती अथर्व शीर्षक हे प्रत्येकांना माहिती आहे. तर नित्यसेवेचं पुस्तक आपल्याकडे असेल तर त्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये गणपती अथर्व शीर्षक आहे. आणि आपण सर्वजण स्वामींचे सेवेकरी आहोत म्हटल्यानंतर सर्व स्वामी सेवेकरांकडं नित्यसेवेचं पुस्तक हे असणारच. त्यामुळे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये गणपती अथर्वशीर्षक आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती अथर्वशीर्षक हे म्हणायचं आहे. त्यानंतर फलश्रुतीसुद्धा तुम्हाला खालची म्हणायची आहे. त्यानंतर तुम्हाला प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, Ganesh स्तोत्र, नवग्रह स्तोत्र हे सर्व स्तोत्र जे आहेत हे सर्व स्तोत्र तुम्हाला त्या दिवशी म्हणायचे आहेत. तर गणपती अथर्वशीर्षक हे तुम्ही दिवसभरामध्ये कधीही म्हणू शकता, पण तुम्ही जर एखादी वेळ निश्चित केली ना तर खूप चांगलं असतं. पण काही वेळेला आपल्याला आता आजकाल आपण खूप धावपळीचं जीवन जगत, त्यामुळं वेळ एकच शक्य करणं हे प्रत्येकाला पॉसिबल होत नाही. त्यासाठी तुम्ही तुम्हाला जर सकाळी वेळ मिळाला तर शक्य असेल, तुम्हाला जर तुमच्याकडनं होत असेल तर वेळ ही फक्त निश्चित करा. आणि जरी तसं नाही झालं तर तुम्हाला सकाळी वेळ मिळाला तर सकाळी करा, दुपारी वेळ मिळाला दुपारी करा, किंवा संध्याकाळी जरी तुम्ही आरती वगैरे करून जरी ह्या सेवा केल्या तरीसुद्धा चालू शकेल. तर आता अथर्वशीर्षक हे तुम्हाला दररोज एक वेळा पठण करायचं आहे. आता ज्या स्वामी भक्तांना त्यांच्याकडे जर वेळ असेल आणि त्यांना जर करण्याची इच्छा असेल तर त्यांनी गणपती अथर्वशीर्षक हे अकरा वेळा दररोज पठण केलं तरीसुद्धा चालू शकतं. कारण जेवढी सेवा जास्त तेवढं फळ जास्त आणि तेवढं गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात. पण सेवा ह्या फक्त मनापासून आणि श्रद्धेनं करणे खूप गरजेचं आहे. आणि गणपती अथर्वशीर्षक, प्रज्ञावर्धन स्तोत्र, नवग्रह स्तोत्र, Ganesh स्तोत्र हे सर्व स्तोत्र तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढ्या आवाजामध्ये तुम्ही वाचन करा. कारण त्यावेळेला तुम्हाला मी ह्याच्या आधी पण बोलले की कसं असतं, काही आपल्या घरामध्ये जे सदस्य असतात म्हणजे जी लोकं असतात त्या प्रत्येकाला सेवा करणं शक्य होत नाही काही कारणामुळं. त्यामुळं काय होतं, जो पण व्यक्ती घरातला सेवा ह्या करतो ना त्या दिवसामध्ये किंवा इतर वेळेला जेव्हा पण तुम्ही सेवा करता त्यावेळेला ती सेवा जेव्हा तुम्ही कोणती पण गोष्ट पठण जी करता ती एवढ्या आवाजात पठण करा की स्वतःला सुद्धा ऐकू येईल आणि आपल्या अवतीभोवती जी व्यक्ती बसलेली असतात त्यांना सुद्धा ह्या ऐकू जातील. कारण हे ऐकण्याने आणि श म्हणजे हे ऐकण्याने सुद्धा आणि श्रवण करण्याने सुद्धा खूप असे महत्त्व आहे. कारण असं नाही की आपण पठणच केलं म्हणजेच त्या व्यक्तीलाच त्याचं फळ किंवा पुण्य मिळतं, त्या व्यक्तीला तर मिळतंच, पण ज्या व्यक्तीच्या कानावर हे शब्द पडतात, जी व्यक्ती हे श्रवण करते, ऐकते ह्या सर्व गोष्टी, त्या व्यक्तीला सुद्धा ह्याचं फळ मिळतं. आणि ह्या सर्व शब्द जे असतात गणेश चतुर्थी म्हणजे गणपती अथर्वशीर्षक किंवा कोणतेही मी तुम्हाला स्वामींची सेवा सांगते त्यातला प्रत्येक आणि प्रत्येक शब्द जो असतो ना तो आपल्या पूर्ण घरामध्ये घुमत असतो. आणि त्यामुळे ना कोणती पण सेवा तुम्ही करत असताना कधीही मनातल्या मनात पठण करायचं नाही, कारण उच्चार हे सुद्धा स्पष्ट होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही सेवा करतानाही तुम्हाला ऐकू येईल तेवढ्या स्वरामध्ये पठण करा. तर आता मी तुम्हाला हे सांगितलं, तर आता मंत्र कोणता म्हणायचा आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जे मंत्र आहेत त्या मंत्राच्या मध्ये सुद्धा आपल्याला Ganesh गायत्री मंत्र असा मंत्र सुद्धा दिलेला आहे, तो त्या मंत्रात सुद्धा आपल्याला एक माळ करायची आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला ओम ग गणपते नमः ह्या मंत्रात सुद्धा एक माळ करायची आहे आणि ओम ग गणेशाय नमः ह्या मंत्रात सुद्धा एक माळ करायची आहे. तुम्हाला ह्या तिन्ही मंत्रापैकी एक कोणता जरी मंत्र जरी शक्य झाला तरी सुद्धा त्या मंत्रात जरी तुम्ही एक माळ केली तरी सुद्धा चालू शकते. तर ही सेवा अगदी मनापासून आणि श्रद्धेनं करा. तुमची कोणती पण इच्छा असू दे, इच्छा कोणती पण म्हणजे चांगली इच्छा असू दे, ती आपले स्वामी महाराज, ते आपले गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. त्यासाठी तुम्ही ह्या सेवा चुकवू नका. गणेश चतुर्थीपासून तुम्ही सेवेला सुरुवात नक्कीच करा अनंत चतुर्थीपर्यंत किंवा आपल्या घरामध्ये जोपर्यंत गणपती बाप्पाची स्थापना आगमन असते तोपर्यंत तुम्ही ह्या सेवा नक्कीच अखंड चालू ठेवा. आता कोणाच्या घरी पाच दिवसाचा गणपती असतो, कुणाच्या घरी अकरा दिवसाचा असतो, कुणाच्या घरी अनंत चतुर्थीपर्यंत असतात. तशाच पद्धतीने तुम्ही ह्या सेवा करा. पण सेवा जो कोणी भक्त सेवा ह्या गणेश चतुर्थीपासून करतो ना त्या भक्ताला नक्कीच ह्या सेवेचं फळ हे मिळतं. होतील तेवढं जास्त प्रमाणात तुम्ही गणपती शीर्षक दिवसामध्ये पठण करू शकता. पण पहिल्या वेळेलाच ठरवायचं आहे आपल्याला की किती आपण गणपती अथर्वशीर्षक पठण करणार आहे. जर तुम्ही पहिल्या दिवशी एक वेळा जर करणार असेल तर एक वेळाच तुम्हाला दररोज करायचं आहे. पण जो पण भक्त पहिल्या दिवशी जर अकरा वेळा केला तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सुद्धा अकरा वेळा करायचा आणि तिसऱ्या दिवशी सुद्धा अकरा वेळा करायची आहे सेवा. परत तुम्ही पहिल्या दिवशी अकरा वेळा करणार, दुसऱ्या दिवशी एक वेळा करणार असं करू नका. त्यापेक्षा तुम्ही पहिल्यांदाच ठरवा की तुम्हाला सुरुवातीपासून म्हणजे गणेश चतुर्थीपासूनच एक वेळा गणपती अथर्वशीर्षक ह्या सेवा दररोज एक एक वेळा करायच्या आहेत असं तुम्ही ठरवा आणि सेवा सुरू करा. तुमचा जो कोणी कोणता प्रॉब्लेम असेल, जी कोणती समस्या असेल त्यातून तुम्हाला नक्कीच मार्ग मिळेल आणि गणपती बाप्पा तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत आपल्या गणपती बाप्पांची सेवा कोणती करायची याविषयी माहिती दिली. आणि कसं असतं, आपण जेवढं साज सजावट करणार, तर आपल्या घरी गणपती बाप्पा आले म्हटलं आपण सर्वजण त्यांना व्यवस्थित कोणती पण गोष्टीची कमतरता पडून देत नाही. म्हणजे डेकोरेशन वगैरे आपण सर्व वस्तू व्यवस्थित असं करतो, पण त्यापेक्षा सुद्धा आपण जे गणपती बाप्पांना आपल्याकडून हवं असतं त्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे गणपती बाप्पांना आपल्याकडनं काय हवं असतं, तर सेवा हव्या असतात. सेवा ह्या चुकवायच्या नाहीत. जेवढ्या तुम्ही सेवा करणार ना तेवढे गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न राहणार आणि त्यांचा कृपा आशीर्वाद तुमच्या सर्वांवर राहणार. त्यासाठी गणपती बाप्पांना आपल्याकडनं काय देता येईल हे बघा. गणपती बाप्पांना तुमच्याकडनं फक्त तुम्ही सेवा करा एवढंच ते तुम्हाला सांगतात की जे ते आहेत आपल्या घरात तोपर्यंत त्यांच्या सेवा तुमच्या घरामध्ये झाल्याच पाहिजे. तुम्ही सेवा खरंच चुकवू नका. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीनं सोप्या भाषेमध्ये सांगितले. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. तर आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth.